विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येतं ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम कौत्सुभ ब्राह्मण वधू-वर सूचक केंद्र, सोलापूर. आमच्याकडेच नाव नोंदणी का? आपल्या अपेक्षेनुरूप निवडक स्थळांची माहिती, स्वच्छ, पारदर्शी, विश्वासार्ह कार्यपद्धत, सर्व शाखीय ब्राह्मण वधू-वर परिचय, माफक दरात जास्तीत जास्त सेवा उपलब्ध. विश्वासानं यावं आणि अनुरूप स्थळ घेऊन जावं. कदाचित आपल्या अपेक्षेचं स्थळ आमच्याकडे आपल्याच प्रतीक्षेत असेल. नवीन नावनोंदणी ऑनलाईन ग्रुप सन 2024साठीच चालू आहे. ऑनलाईन फी ₹400 फक्त. मर्यादित प्रवेश. श्री रवींद्र नाशिककर. गुगल पे, फोनपे नंबर 9372102477. नोंदणी केंद्र 114/10, डॉक्टर गोगटे चाळ, मोरारजी पेठ, मुळे दवाखान्यासमोर, सोलापूर. वेळ सायंकाळी 5 ते 8. अमित शहांच्या खात्याचं राज्यमंत्रीपद मुरलीधर मोहोळांकडे, रक्षा खडसेंकडे क्रीडा खातं. महाराष्ट्रातील मंत्र्यांकडे कोणकोणती खाती? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर आज खातेवाटपाला सुरुवात झाली आहे. एनडीएच्या सरकारमध्ये 72 जणांनी शपथ घेतली होती. त्यानुसार नितीन गडकरी, अमित शहा, एस जयशंकर आणि राजनाथ सिंह यांचे खाते कायम ठेवण्यात आले आहे. नितीन गडकरी यांना पुन्हा त्याच रस्ते आणि परिवहन वाहतूक मंत्रालय, अमित शहा यांना गृह, एस जयशंकर यांना परराष्ट्र, राजनाथ सिंह यांना संरक्षण आणि अश्विनी वैष्णव यांना रेल्वे मंत्रालय मिळालं आहे. महाराष्ट्रातील मंत्र्यांना कोणती खाती? नितीन गडकरी रस्ते आणि परिवहन वाहतूक मंत्रालय, पियुष गोयल वाणिज्य मंत्रालय, रक्षा खडसे क्रीडा आणि युवक कल्याण राज्यमंत्री, मुरलीधर मोहोळ सरकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री, सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री, रामदास आठवले सामाजिक न्याय राज्यमंत्री, प्रतापराव जाधव आयुष आणि आरोग्य राज्यमंत्री. महाराष्ट्रातून नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांना कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले होते. दोघांनीही आज मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. नितीन गडकरी यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची हॅटट्रिक केली आहे. गडकरी यावेळी नागपूर लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून आले आहेत, तर पियुष गोयल उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते. महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य पियुष गोयल यांना मिळाले होते. दरम्यान आता त्यांनी पुन्हा एकदा कॅबिनेट मंत्रिपद खेचून आणले आहे.
सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.